gondia जिल्ह्यातील जिल्हा वाहतूक शाखा अंतर्गत दारूचे सेवन करून वाहन चालवित असाल तर खबरदार, वाहतूक विभाग ॲक्शन घेणार. 2 महिन्यात वाहतूक विभागाकडून तडीरामांवर कारवाई सुरू केली आहे. दारूचे सेवन करून वाहन चालवणाऱ्या 222 मद्यपी वाहन चालकांवर वाहतूक विभागाने कारवाई केली असून त्यांच्यावर दंड आकारण्यात आला आहे. या ड्रंक अँड ड्राईव्ह मोहिमेमुळे मद्यपींची जणू झोपच उडाली आहे. त्याचप्रमाणे अल्पवयीन वाहन चालवणाऱ्या 14 अल्पवयीन वाहन चालकांवर कारवाई सुद्धा मागील 6 महिन्यात केली आहे. त्याशिवाय त्यांच्या पालकांना सुद्धा आपल्या अल्पवयीन पाल्यांना वाहन देऊ नये अशी निर्देश वाहतूक विभागाकडून देण्यात आले आहे. Maharashtra live news reporter Sachin Bansod, Vidarbha प्रतिनिधी, gondia.
तर नुकतंच वाहतूक विभागाकडून ड्रंक अँड ड्राईव्ह केसेस केलेले आहेत. त्यानुसार जे अल्पवयीन वाहन चालक आहे त्यांच्यावर सुद्धा म्हणजे अंकुश लागावा या दृष्टिकोनाने कारवाई करण्यात आली आहे. काय सांगणार?
आता सध्या गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ते अपघात कमी करण्यासाठी एक विशेष प्रयत्न केले जात आहेत. त्यामध्येच त्याचा एक पार्ट म्हणून आपण ड्रंक अँड ड्राईव्ह ही मोहीम सुरू केलेली आहे. मागील 2 महिन्यामध्ये ही मोहीम माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलेली आहे. मे जून महिन्यामध्ये आपण एकूण 222 मद्यपी वाहन चालकांवर दारू पिऊन वाहन चालवण्याच्या कलमाखाली कारवाई केलेली आहे. आणि तसेच मागील जानेवारीपासून तर आत्तापर्यंत 14 अंडरएज मुलांवर देखील आपण कारवाई केलेली आहे आणि त्यांना एकूण 70,000 रुपयाचा दंड देखील केलेला आहे, जेणेकरून अपघात कमी व्हावं हे त्यामागचा आपला उद्देश.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.